Eknath शिंदेंच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळामध्ये Mahayuti सरकारनं सुरू केलेल्या योजनांना कात्री लावली जात असल्याची चर्चा सुरू झाली आहे. कारण अर्थसंकल्पामध्ये त्या योजनांसाठी कोणतीही भरीव तरतूद करण्यात आलेली नाहीये आणि या सगळ्यामुळे येत्या काळात तीर्थाटन आणि आनंदाचा शिधा या योजना इतिहास जमा होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यावरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधलाय. तर विरोधकांनी केलेले दावे बिनबुडाचे असल्याचं शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्केंनी म्हटलंय.
शिंदेच्या योजना आनंदाचा शिधा, आता निवडणूक आनंदानं होऊन गेली, आता तुम्ही आनंदाचा शिदा विदा काय नको म्हणून ती बंद केलेली आहे. त्यामुळं उद्धव साहेबांना स्थगिती सरकार म्हणणारे लोक स्वतः काय कुठल्या कुठल्या विषयाला स्थगिती देत आहेत हे पहिल्या तीन महिन्यामध्ये आपल्या लक्षात आलं.
आनंदाचा शिधा कुठे दिसतोय? संपला आनंदाचा शिधा, कारण निवडणूक संपली, आनंद झाला, आनंदाचा शिधा संपला. आता गरीब माणूस कुठे आहे? त्याला आता खरं म्हणजे नऊ वर्षाला, गुढीपाडव्याला, होळीला, सगळ्या सणाला देत होते आणि आपली होळी साजरी करून घेत होते कंत्राटदार आणि सरकारचे मंत्री, पण आता तो पण गायब झालेला आहे. याचा अर्थ असा आहे की गरिबांच्या योजनांना कात्री लावून ज्या काही सामान्य माणसासाठी, गोरगरिबांसाठी योजना होत्या त्या बंद करण्याचा निर्णय सरकारचा झाला असावा.
आतापर्यंत किती वेळा बोंबाबोंब करण्यात आली, शिवभोजन थाळी बंद झाली, शिवभोजन थाळी बंद झाली. त्या योजनेमध्ये काही कदाचित काही बदल करण्यात येणार असतील, काही त्याच्यात सुधारणा करण्यात येणार असतील, बऱ्याचशा गोष्टींची त्याच्यामध्ये कमतरता आहे. ती योजना कुठेही बंद झालेली नाही, सर्व योजना सुरू आहेत.